नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो वेगवेगळ्या 8 योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील वेगवेगळ्या अनुदानासंदर्भात आपण एक अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या 8 अनुदानाचे पैसे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, हेक्टरी किती रुपये जमा होत आहेत, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण्या पिकासाठी जमा होत आहेत, याचबरोबर खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजना संदर्भात सुद्धा महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना आणि पहिलं अनुदान, आणि हे अनुदान सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे अनुदान राज्यातील 34 जिल्ह्यापैकी जवळपास 14 जिल्ह्यांसाठी आहे, कारण की मित्रांनो सततच्या पावसाचं अनुदान आहे. भरपूर गेल्या काही दिवसापासून भरपूर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे सततच्या अनुदानाचे पैसे जमा झालेले होते, परंतु याच्यामध्ये बहुतांश शेतकरी या सततच्या अनुदानाच्या पैशापासून वंचित राहिलेले होते. त्यामुळे मित्रांनो, राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 1400 कोटी रुपये निधी मंजूर केलेला होता. जवळपास 26,50,951 शेतकऱ्यांना हा निधी मंजूर केलेला होता. जवळपास 1,500 कोटी रुपये मंजूर केले होते, ज्यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, बुलढाणा असेल किंवा अकोला, याचबरोबर जळगाव, जालना, नागपूर, नाशिक, याचबरोबर धाराशिव, परभणी, सोलापूर आणि वाशिम या राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1500 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेले होते. परंतु अद्याप काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जर हे पैसे जमा व्हायचे राहिलेले असतील काही कारणास्तव, तर याच्या वाटपाला सध्या सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे काही दिवसामध्ये येऊन जातील. हे मात्र पहिलं अपडेट आहे. सततच्या पावसाचं अनुदान 14 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आहे. मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं अपडेट म्हणजे 11 जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही जुलै ते ऑगस्ट दरम्यान यावर्षी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीसाठी राज्यातील 14,09,318 शेतकऱ्यांसाठी 993 कोटी 1 लाख रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर केलेलं होतं. परंतु अद्यापर्यंत काही शेतकरी बांधवांना हे अतिवृष्टीचं अनुदान वाटप झालं नाही. काही शेतकऱ्यांची केवायसी अपडेट राहिलेलं आहे, केवायसी झालेली नाही का, त्यामुळे त्या शेतकऱ्यांचं हे पैसे राहिलेले होते. काही शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आले नव्हते. मग अशा बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांना अतिवृष्टीचं अनुदान वाटप सुरू आहे, ज्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. 14,09,318 शेतकरी याच्यामध्ये पात्र केलेले होते. याचबरोबर मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अपडेट आणि सगळ्यात महत्त्वाचं अपडेट राज्यातील 34 ला 34 सर्व जिल्ह्याच्यासाठी पात्र केलेले आहे.
ते अनुदान म्हणजे अवकाळी पावसाचं अनुदान. मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता, गारा विजांचा पाऊस पडलेला होता. त्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या रबी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या अशा राज्यातील 34 जिल्ह्यातील नुकसानग्रस्त झालेल्या 23,96,061 शेतकरी बांधवांना 2109 कोटी 78 लाख रुपयाचं राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी अनुदान मंजूर केलेलं होतं आणि हे अनुदान बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊन त्या शेतकऱ्यांनी हे अनुदान पैसे सुद्धा उचललेले आहेत. परंतु आता बहुतांश शेतकरी असे आहेत की त्यांना अद्यापर्यंत हे अनुदान जमा झालं नाही, कारण की तलाट्यांच्या माध्यमातून याद्या बनवण्याचं काम बाकी आहे. VK number भेटले नसल्यामुळे शेतकऱ्यांनी केवायसी केली नाही आणि केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे अनुदान जमा झालं नाही. त्यामुळे राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे सध्या अवकाळी अनुदानाचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान खरीप हंगाम 2023च्या पिकविमा योजनाचं जे काही अनुदान आहे, जे काही पैसे आहेत उर्वरित 75% पीक विम्याचे राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2069 कोटी 34,69,958 रुपयाचं जे काही पीक विमा जो आहे 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 75% पीक विमा म्हणून हा भेटणार आहे आणि राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत आणि पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातलं जे काही दुष्काळी अनुदान आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केला, त्यामध्ये 40 तालुके घेतले, ज्यामध्ये गंभीर आणि मध्यम स्वरूपाच्या दुष्काळाचे तालुके होते. त्यामध्ये 15 जिल्ह्यातील 40 तालुके होते आणि या 40 तालुक्यातील 22,34,931 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र केले. या शेतकऱ्यांना 2443 कोटी 22,71,000 रुपयाचं दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलं. परंतु अद्यापर्यंत काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान बाकी राहिलेलं आहे. मग अशा बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे दुष्काळी अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हे महत्त्वाचा असा अपडेट आहे. एकट्या जालना जिल्ह्यातील 5 तालुके, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बहुतांश शेतकऱ्यांना हे अनुदान भेटलेलं आहे, काही शेतकऱ्यांना बाकी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकट्या सोलापूर जिल्ह्याला दुष्काळी अनुदान म्हणून 689 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. याच पद्धतीने बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा हे अनुदान वाटप सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अतिवृष्टी अनुदान. मित्रांनो, मागील 3 वर्षापूर्वीचे अतिवृष्टीचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, ज्यामध्ये 23 जिल्ह्याचा समावेश आहे. 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 106 कोटी रुपयांचा अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांना द्यायचं बाकी होतं आणि ते वाटप सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अतिवृष्टीचं अनुदान मागील 3 वर्षापूर्वीचं जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान म्हणजे 10 जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टी अनुदान. मित्रांनो, 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सततच्या पावसानं असेल किंवा गारपीट असेल, अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, असे सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, परंतु आता डबल डबल नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना, या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाढीव अतिवृष्टी अनुदान मंजूर करून त्यांच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, याचबरोबर अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्याचा समावेश आहे. ज्यामध्ये या 10 जिल्ह्यातील 64,598 शेतकरी पात्र केले आहेत आणि या शेतकऱ्यांना 61,71,91,000 रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता पुढचा आणि शेवटचा महत्वाचा अपडेट म्हणजे रब्बी हंगाम 2023च्या पीक विम्याचं. मित्रांनो, रब्बी हंगाम 2023चा राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला रब्बीचा पीक विमा भरलेला आहे अशा रब्बीच्या पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. रब्बीचा जो काही पीक विमा आहे, हरभरा आणि ज्वारी या दोन पिकाचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर परभणी असेल, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी हंगाम 2023चा ज्वारी, रब्बी ज्वारी आणि त्याचबरोबर हरभऱ्याचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हेक्टरी 10,000 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आठही योजना, आठही अतिवृष्टीचे अनुदान असेल, अवकाळी अनुदान असेल, दुष्काळी अनुदान असेल, रब्बीचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, याच्या संदर्भात थोडक्यात डिटेलमध्ये अपडेट आपण 8 योजनांचं एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नक्की आम्ही कमेंटच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण 8 योजनांची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.